Hello friends, Komal Fashion Designer शिरपूरमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर बघा, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले सुंदर असं आपण आपल्या साध्या सुईने आपण घरच्या घरी आरीवर्क कसं करायचं आणि सिम्पल आरीवर्क कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आपलं मी आपल्या साध्या सुईच्या साहाय्याने सुंदर असं आरीवर्क केलेलं आहे. तर खूप सुंदर असं आरीवर्क आलेलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. तर बघा, मी कशा पद्धतीने आरीवर्क केलं हे मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला व्हिडिओला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर बघा, सिम्पल आणि सुंदर आपलं आरीवर्क मी तयार करून घेतलेलं आहे. तर बघा, मी त्यासाठी पाईप यूज केलेले आहे. त्यानंतर एक सिल्वर कलरचा आपल्या ज्या साडीवर मॅचिंग त्याप्रमाणे मी मणी यूज केलेले आहे. तर बघा, आपली सिम्पल सुई मी घेऊन घेतलेली आहे आणि बघा अशा तिरका साईडने अशा पद्धतीने बघा, आणि त्यानंतर एक मोठा मणी घेऊन अशा पद्धतीने आणि त्यानंतर हे छोटे मणी असे घेतलेले आहेत मी. सुई आपल्याला एकदम बारीक वापरायची आहे, म्हणजे आपण माळ वगैरे ओढायला वापरतो ती सुई घ्यायची आहे. आणि बघा, अशा पद्धतीने आपल्याला छोटंसं असं फुलाप्रमाणे असं गोल करून घेऊन आणि त्याला मग नंतर आपण स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा, मी पूर्ण आरीवर्क केलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये असे स्टोन पण मी चिपकून घेतलेले आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.